तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. B K nine news.
नांदगाव येथील मविप्र संचलित न्यू इंग्लिश स्कूलमधील उत्साहात पार पडलेले वार्षिक स्नेहसंमेलन. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कला, संस्कृती आणि गुणांचा सुंदर मिलाफ पाहण्यासाठी पालक आणि मान्यवरांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. मविप्र संचलित न्यू इंग्लिश स्कूल नांदगाव येथे विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून वार्षिक स्नेहसंमेलनाचे भव्य आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान इंजिनियर अमित भाऊ बोरसे पाटील, तालुका संचालक, मविप्र नाशिक यांनी भूषविले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता सरस्वती, छत्रपती शिवाजी महाराज आणि नटराज यांच्या प्रतिमांचे तसेच रंगमंचाचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मुख्याध्यापिका ज्योती काळे यांनी प्रास्ताविक केले. यानंतर आपल्या प्रभावी अध्यक्षीय मनोगतातून इंजिनियर अमित भाऊ बोरसे पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना नेहमीच वाव मिळावा यासाठी मविप्र संस्था सतत प्रयत्नशील असते. अशा कार्यक्रमांतून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास दुणावतो आणि त्यांना आपली कला सादर करण्यासाठी उत्तम मंच मिळतो. यावेळी त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला रमेश अण्णा बोरसे, विजय काकळीज, राजाराम गवांदे, राजेश पाटील, अशोक जाधव, बाळासाहेब कदम, बाळकृष्ण बिन्नर, अविनाश सोळंके, जाधव सर, शरद थेटे, दिपक चव्हाण, अविनाश शेवाळे आदी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे यश हे विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मोलाच्या सहकार्यामुळेच शक्य झाल्याचे सांगण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन स्मिता केदारे आणि कल्पना आहिरे यांनी उत्कृष्टरित्या केले. विद्यार्थ्यांच्या कला, संस्कृती आणि आत्मविश्वासाचा सुंदर संगम घडवून आणणारे हे स्नेहसंमेलन सर्वांच्या मनावर ठसा उमटवून गेले. अशाच स्थानिक आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या बी के नाईन मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.